श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये. आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आली आहे, सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, याशिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाही आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, बोर न्हाण किंक्रांत म्हणजे काय, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस ही चौदा जानेवारीला मंगळवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासून वातावरणातील थंडीही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर चला मग पाहूयात. संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो, या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची नेसू नये. आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात पण काही चार पाच रंग आहेत ते खूप शुभ मानले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचा आयुष्य वाढते असं धर्मशास्त्र सांगते. त्याबरोबर शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो. लाल रंग हा सौभाग्य सौभाग्याचा उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. पुढचा रंग आहे केसरी. केसरी रंगाची सुद्धा साडी नेसू शकता. केसरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केसरी रंग हा देवी शक्तीचा प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते. त्यामुळे ही साडी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा प्रदान करते. सर्व स्त्री वर्गाचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. हा रंग आनंदाचे प्रतीक मानले जाते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं, मन शुद्ध शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक अनन्य साधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. हे झाले शुभ रंग. आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर या रंगाच्या साड्या देखील नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाची साडी वस्त्र या दिवशी परिधान करू नये असे सांगितले आहे. ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आली. यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्यांबद्दल बोलायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात व ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच हव्यात. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा तर दुसऱ्या हातात सात अशा प्रकारे घालायचे आहे. बांगड्या घालण्याचे हे नियम आहेत. आपण कासाराकडे गेलो असता तो आपल्याला अशाच प्रकारे बांगड्या भरतो. आपण या वर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाही. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना का हिरव्या काचेच्या बांगड्या सोबत लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये असतील तर त्या लगेच काढून टाका. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? तर हळद ही हळद ही पिवळ्या रंगाची असते तर देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपला कोणताच शृंगार हा कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्राचा जो कलर जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहे तर ते फक्त दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा देखील अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. यावर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर. तर या वर्षी या दिवशी खीर आपल्याला चुकूनही खायची नाही. तुम्ही कोणत्याही तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नये, कारण देवीने चेक करत आहे ते आपण करू नये असे सांगितले आहे. यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशा अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाही. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनवता कामा नये. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचे फल या दिवशी काय आहे? यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू प्रदान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. मंगळवार चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केले जाईल. बुधवार पंधरा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी शंकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार इडापिडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकासूर शंकरासुराला ठार मारले, लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले. त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे देखील सांगितले आहे. या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. घरामध्ये वादविवाद करू नये, आदराने वागावे. कुलदेवता व कुलदेवी सर्व देवांचे पूजन तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा. ही काही कामे किंक्रांतीच्या दिवशी करावीत, काही कामे वर्ज्य करावीत. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरे केले जाते. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं. या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहित्याला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. या शिशुसंस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणूनच बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. बोरन्हाण न्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन या वयात देखील बोरन्हाण करता येते. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळा रंगाचा ड्रेस निवडावा. हलव्याचे दागिने घालावे, ज्यात तिळाचा वापर केलेला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बत्ताशे, बोर, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा आणावे. सध्या लोक त्यामध्ये बिस्किट, चॉकलेट देखील समावेश करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलावे. खाली स्वच्छ आसन पसरवून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवा. बाळाला त्यावर बसवून ठेवावे. बाळाला त्यावर बसून ओवळावे ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावे. इतर मुलांना ते लुटायला सांगावे. बोरन्हाण का करायचे? त्यांच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जातं. लहान मुले हे कृष्णाच्या स्वरूपात आहे आणि त्यांच्यावरती करी राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलांवरती बोरन्हाण केले जाते. तसे बघितलं तर क्रिया कालावधीत वातावरण असे अनेक बदल होतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घालावी घातली जातात. त्यांना मजा हे व्हावी म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरन्हाण करता येते.